जिजाऊ ज्ञानमंदिर आणि ज्युनियर कॉलेज, पळसखेड भट, रायपूर, म्हसला खुर्द. नर्सरी ते बारावी, कला, वाणिज्य, विज्ञान, crop science, abacus, NEET, J E E class. प्रवेश देणे सुरू. आजच आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क nine six seven three eight six two six eight seven, seven four nine eight seven one two one nine eight.
Audio Jungle. Audio Jungle.
बिबी येथे पाळण्यात आला कडकडीत बंद. पंकजा मुंडेबद्दल आक्षेपार्ह स्टेटस ठेवल्याच्या निषेधार्थ पाळण्यात आला बंद. मंठा तालुक्यातील वझर सरकटे येथील युवकाने भाजप नेत्या पंकजाताई मुंडे यांच्याबद्दल आक्षेपार्ह स्टेटस ठेवल्याप्रकरणी महाराष्ट्रातील तमाम मुंडे समर्थकांसह समाजाच्या भावना दुखावल्या होत्या. त्या निषेधार्थ लोणार तालुक्यातील बिबी येथे काल नऊ जूनला कडकडीत बंद पाळण्यात आला. या बंदला सर्व व्यापारी व सर्वच समाजाने पाठिंबा दिला. बाजारपेठ बंद असल्यामुळे प्रवाशांची गैरसोय होऊ नये म्हणून अनेक ठिकाणी पिण्याच्या पाण्याची गावकऱ्यांनी व्यवस्था केली होती. संपूर्ण घटनेच्या निषेधार्थ युवकांनी घोषणाबाजी करत निषेध व्यक्त केला. अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
जाहीर निषेध, जाहीर निषेध. पंकजाताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. पंकजाताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
नेत्या पंकजाताई मुंडे यांच्याबद्दल आक्षेपार्ह स्टेटस ठेवण्यात आलं होतं. त्या निषेधार्थ आम्ही बीबी शहर बंद ठेवण्यात ठेवलं होतं. त्या निषेधाला बीबी शहरातील व्यापारी वर्ग, बीबी शहरातील सर्व समाजातील लोक यांनी आम्हाला भरभरून पाठिंबा दिला. त्याबद्दल मी त्यांचे आभारी आहे.